नमस्कार. कोल्हापुर की जगदम्बा, तुळजापुर की तुळजा भवानी, पूरे महाराष्ट्र की ये दो आराध्य देवताएं हैं. क्या ये देवताएं अपने अपने मंदिरों में बंदिस्त हैं? नहीं, ये पूरी महाराष्ट्र भूमि इन देवताओं का विशाल स्वरूप है. यही आशय कथन करने वाली एक कविता प्रस्तुत करने जा रहे हैं विसुभाऊ बापट. ये कविता लिखी है मराठी के प्रख्यात कवि वसंत बापट जी ने. ये कविता आरती स्वरूप है. ये महाराष्ट्र भूमि की आरती है. मानो ये अपने आराध्य देवताओं की आरती है. जय छत्रपती शिवराय, जय महाराष्ट्र, जय माय मराठी.
नमस्कार रसिक हो, नमस्कार. आज घटस्थापना, नवरात्र उत्सवाचा समारंभ सुरू होतोय आजपासून. त्याचं औचित्य साधून एक नवीन यूट्यूब चॅनल सुरू करतोय. चॅनलचं नाव आहे उमा विश्व. उमा विश्व, उमा विश्व. पहिलीच कविता वसंत बापट यांनी लिहिलेली. भारत देश पारतंत्र्यात होता त्यावेळी निरनिराळ्या मेळ्यांमध्ये वसंत बापट काम करायचे. त्यावेळेला त्यांची गाजलेली ही एक तुळजा भवानीची आरती. जय छत्रपती शिवराय, जय महाराष्ट्र, जय माय मराठी. आता हे खरं आहे की महाराष्ट्राचं कुलदैवत आहे कोल्हापूरची जगदंबा, तुळजापूरची तुळजा भवानी आहे. पण या देवी मंदिरातच आहेत. पण ही देवी मंदिरात बंदिस्त आहे. ही देवी मंदिरामध्ये बंदिस्त आहे. देवीचं विशाल रूप म्हणजे ही महाराष्ट्राची भूमी. हाच आशय माय भवानीच्या आरतीत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ऐकूया. जय अंबे जगदंबे जय तुळजामाई, जय अंबे जगदंबे जय तुळजामाई, शरणागत भक्तावर करुणा कर आई, जय अंब जगदंब, जय अंबे जगदंबे जय तुळजामाई, शरणागत भक्तावर करुणा कर आई, जय अंब जगदंब, जय अंब जगदंब.
दुमदुमवी गीत तुझे दख्खनचा वारा, हट्टी मरहट्ट्यांचा हृदयी गाभारा. दुमदुमवी गीत तुझे दख्खनचा वारा, हट्टी मरहट्ट्यांचा हृदयी गाभारा. गोदा कृष्णा गाती गंधांकित गाथा, गोदा कृष्णा गाती गंधांकित गाथा. मंगल मंदिर सुंदर सह्याद्री माथा, मंगल मंदिर सुंदर सह्याद्री माथा. कळस तुझा सोन्याचा गिरी कळसुबाई, कळस तुझा सोन्याचा गिरी कळसुबाई. जय अंबे जगदंबे जय तुळजामाई, शरणागत भक्तावर करुणा कर आई. जय अंब जगदंब जय अंब जगदंब. सिंहासन 27 गडकोटावरती, पायदळी पायघडी नभकाळी धरती. सिंहासन 27 गडकोटावरती, पायदळी पायतळी नभकाळी धरती. पांगारे पळसांच्या चौऱ्या तुझ भवती, भरलेल्या कणसांच्या पलित्यांच्या ज्योती. पांगारे पळसांच्या चौऱ्या तुझ भवती, भरलेल्या कणसांच्या पलित्यांच्या ज्योती. जळते संकट समयी समशेर समयी, जळते संकटी समयी समशेर समयी. शरणागत भक्तावर करुणा कर आई. जय अंब जगदंब जय अंब जगदंब जय अंबे जगदंबे जय तुळजामाई. शरणागत भक्तावर करुणा कर आई. जय अंब जगदंब जय अंब जगदंब. माथ्यावर रत्नांची करवंदी जाळी, असुरांच्या रक्ताचे कुंकुम तव भाळी. माथ्यावर रत्नांची करवंदी जाळी, असुरांच्या रक्ताचे कुंकुम तव भाळी. निढळाच्या मोत्यांची कंठी तव माळा, निढळाच्या मोत्यांची कंठी तव माळा. नामस्मरणे केवळ धडकी कळी काळा, नामस्मरणे केवळ धडकी कळी काळा. छळणारे खळ घालीती लोटांगण पायी, छळणारे खळ घालीती लोटांगण पायी. शरणागत भक्तावर करुणा कर आई. जय अंब जगदंब जय अंबे जगदंबे जय तुळजामाई. शरणागत भक्तावर करुणा कर आई. जय अंब जगदंब. तुझिया पूजेसाठी मेघांची भेरी, अभिषेका अस्ताच्या धारांच्या झारी. तुझिया पूजेसाठी मेघांची भेरी, अभिषेका अस्ताच्या धारांची झारी. रविचंद्रांच्या झांजा वाजती अवकाशी, रविचंद्रांच्या झांजा वाजती अवकाशी. माय भवानी दर्शन दे हृदयापाशी, माय भवानी दर्शन दे हृदयापाशी. मोक्षाचा वर वर दे, मोक्षाचा वर वर दे विश्वाला देई. शरणागत भक्तावर करुणा कर आई. जय अंब जगदंब.
जय अंबे जगदंबे जय तुळजामाई, शरणागत भक्तावर करुणा कर आई. जय अंब जगदंब.